तर इथं आपला बटाटा हलवा तयार आहे. तर बघा किती छान असा झालेला आहे. एकच नंबर असा आपल्याला बटाटा हलवा तयार आहे. कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे आपल्याला बटाटा हलवा बघा किती छान असा मस्त झालेला आहे. ज्यांना पण प्रदोष व्रत असतो त्यांच्यासाठी खूप छान, ज्यांना तिखट खिचडी आवडत नाही, म्हातारे माणसं आहेत त्यांच्यासाठी खूपच छान आहे आणि उपवासासाठी तर एकच नंबर आहे. तर बटाटा हलवा नक्की करून बघा, खूप छान आणि खूप खूप स्वादिष्ट असा झालेला आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बटाटा हलवा कसा बनवायचा ते आपण बघूया. ते आपण दोन मोठे मोठे बटाटे घेतलेले. बटाटे छान असे आपण साळून घेऊया आणि नंतर किसून घेणार आहोत. तर बटाटे आपण साळून घेऊ, पहिले साळून घेतले, किसून घेऊया. इथे आपण बटाटे किसून घेतले, दोन्ही पण बटाटे किसून घेतले. जरा थोडासा एकदम पातळसर असा किस तयार होतोय. तर आज आपण सोमवार प्रदोष व्रत आलेला आहे, तर प्रदोषसाठी कुणी कुणी तिखट खिचडी खात नाही म्हणून आज आपण बटाट्याचा हलवा बनवतोय. म्हणजे जसं काय थोडंसं थोडक्यात गोड, तर गोड शिरा बनवता पण येतो, याच्यावर बटाट्याचा शिरासुद्धा बनवता येतो. तर आज आपण बटाट्याचा हलवा बनवणार आहोत. तर आपण बटाट्याचा हलवा कसा बनवायचा ते तुम्ही शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कुठून बघते कुठून नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. आपण बटाटे साळून मस्तपैकी किसून घेतलेला आहे. दोन ते तीन पाण्याने आता धुवून घेऊया. गॅस पेटून घेतलेला आहे, कढई गरम झालेली आहे. गावरान तूप घालून घ्यायचे. मी इथं एक चमचा गावरान तूप घालून घेतले. थोडासा शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे मी इथं, तो घालून घ्यायचा आहे. त्याच्या आधी आपण इथं थोडेसे अर्धले सगळे शेंगदाणे घेतलेले घेऊया. थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालून घेऊया. छान परतून घेऊया. बटाट्याचा किस घालून घेऊया. इथं तुम्हाला गुळाचा किंवा साखरेचा वापर करायचा, गुळ किंवा साखर जे वाटेल ते तुम्ही घालून घ्यायचं. मी इथे गुळाचा वापर करणार आहे. छान परतून घेऊया. इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, गूळ घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊ. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे. इथे तुम्हाला कलर टाकायचा असेल थोडाफार तर टाकू शकता. ते उपवासासाठी बनवते त्याच्यामुळे मी काही कलर वगैरे काही टाकणार नाही. गुळाचं पूर्ण पाणी झाल्यानंतर आपण पूर्णपणे पाणी आटून घ्यायचं आहे. तूप घालून घेऊया थोडं. तर इथं आपल्याला बटाटा हलवा तयार आहे. तर एखाद्या उपवासाला तुम्हाला जर गोड खिचडी खायची असेल तर साबुदाणा आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही बटाटा हलवा बनवून खाल्ला तर एकच नंबर. तर खूप छान असं इथे आपल्याला बटाटा हलवा तयार आहे. तर बघा किती छान असा मस्त झालेला आहे. प्रदोष उपवासासाठी बटाटा हलवा तयार आहे.
गॅस बंद करूया. बटाटा हलवा नक्की करून बघा, खूप छान आणि खूप चविष्ट होतो. तर इथं आपला बटाटा हलवा तयार आहे. तर बघा किती छान असा झालेला आहे. एकच नंबर असा आपल्याला बटाटा हलवा तयार आहे. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि उपवासासाठी प्रदोष व्रतासाठी हे गोड खिचडी करून बघा, गोड हलवा बनवून बघा.